नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, कसारा घाट एक भयानक अनुभव. ही कथा माझ्या मैत्रीण आणि तिच्या फॅमिलीबरोबर घडलेली सत्य घटना आहे. मी आणि माझी फॅमिली पालघरहून ताईकडे पूजेसाठी निघालो होतो. प्रवास खूप छान सुरू झाला. दादा ड्राईव्ह करत होता आणि मी, मॉम अँड डॅड सगळे खूपच एन्जॉय करत होतो. अहमदाबाद हायवे क्रॉस केला आणि आम्ही नाशिक हायवेला लागलो. छान घाट लागत होते आणि आम्ही खूप एन्जॉय करत होतो. दुपार झाली आणि आम्ही थोडा होल्ड घेऊन मग पुढचा प्रवास करायचे ठरवले. दुपारी जेवण उरकले, थोडा आरामही झाला आणि आम्ही संध्याकाळी पुढच्या प्रवासाला निघालो. GPS वापरत असल्यामुळे आम्हाला अपेक्षेपेक्षा जरा जास्तच उशीर झाला. रात्रीचे 12:30 होऊन गेले होते आणि आम्ही कसारा घाटात येऊन पोहोचलो. डॅडना झोप येत होती, म्हणून मी त्यांना म्हटले की तुम्ही मागे येऊन बसा, मी दादासोबत पुढे बसते. दादाने गाडी थांबवली आणि आम्ही उतरून जागा बदलली. दादा आणि मी मस्त गप्पा मारत चाललो होतो. हळू आवाजात गाणीही चालू होती, पण मॉम आणि डॅड यांना गाढ झोप लागली होती, म्हणून मी गाणे बंद केले. घाट सुरू झाला होता. मी बाहेर बघत होते आणि दादा ड्राईव्ह करत होता. घाटात काळा कट्ट अंधार होता आणि स्मशान शांतता पसरली होती. कार हेडलाईटच्या प्रकाशात जिथे पडेल तोच परिसर दिसत होता. त्या व्यतिरिक्त काहीच नजरेस पडत नव्हते. अचानक दादा मला म्हणाला, छोटी, तुला वाटत नाही का आपण एकाच ठिकाणी पुन्हा पुन्हा येतो आणि तिथेच फेऱ्या मारतोय? मी म्हणाले, नाही रे दादा, असं काय बोलतोस? दादा नंतर काहीच बोलला नाही. बहुतेक मी घाबरेन असे त्याला वाटले असावे. तेवढ्यात आमचे बोलणे ऐकून डॅड जागे झाले आणि त्यांनी विचारले, काय झालं? आपण रस्ता चुकलोय का? दादा म्हणाला, नाही, पण आपण एकाच एकाच ठिकाणी येऊन पोहोचतोय. किती वेळ झाला मी ड्राईव्ह करतोय, पण हा सरळ रस्ता संपतच नाहीये. एखादे तरी वळण यावे, पण असे वाटतंय की आपण पुन्हा त्याच ठिकाणी येतोय. आमच्या बोलण्याने आईलाही जाग आली. मी आणि माझी आई आम्ही खूपच भित्रे आहोत, त्यामुळे आई खूपच घाबरली होती. तिने डॅडना सांगायला सुरुवात केली, अहो काय झालं? मी म्हणत होते कुठेतरी थांबूयात, पण तुम्ही ऐकले नाही. आता हे काय झालंय?
दादा म्हणाला, मी बघतो काय झालंय ते. डॅडना कळून चुकलं होतं की नक्की काय झालं. ते म्हणाले, गाडी बंद करू नकोस आणि खालीही उतरू नकोस. आपण बघूया किती वेळ असे होतंय. भीती निघून जावी आणि होणाऱ्या प्रकाराकडे दुर्लक्ष व्हावे म्हणून मी कानात इयरफोन्स टाकले आणि काहीतरी ऐकत बसले. पण कसले काय? मनात सतत तेच विचार येत होते. म्हणून मी इयरफोन्स काढून पुन्हा त्यांचे बोलणे ऐकत बसले. आता दादाही घाबरत होता, पण तो अजिबात तसे दाखवत नव्हता. अचानक एका ठिकाणी आल्यावर गाडीला कसला तरी जोरात झटका बसला. आम्ही सगळेच दचकलो. आता मात्र AC on असूनही मला घाम फुटला. माझे लक्ष बाहेर होते. कारच्या हेडलाईटच्या प्रकाशात एका झाडावर पडला. तिथे एक लहान मुलगी उभी असल्याचा मला भास झाला आणि माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. मी दादाला म्हणाले की बघ तिकडे कोणीतरी आहे. दादाचं लक्ष नव्हते म्हणून गिअरवर ठेवलेल्या हातावर मी मारत पुन्हा म्हटले, तिकडे बघ काय तरी आहे. बाबा ओरडले आणि आईही बोलली, बघू नकोस. पण दादा आणि मी ते नक्की काय आहे हे बघण्याच्या नादात होतो. आम्हाला कळत होतं की ते काय बोलतील आणि दादाला तसेही या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. तो म्हणाला, काय बाबा, भूत वगैरे काही नसते, एखादं जनावर असेल, तुम्ही उगीच बोलताय, बघू का बघू नका वगैरे, उगाच आईला आणि छोटीला घाबरवताय. दादानेही त्या मुलीला पाहिले होते. जेव्हा त्याने त्या झाडाकडे हेडलाईटचा फोकस नेला तेव्हा ती मुलगी दिसेनाशी झाली आणि पुढच्या क्षणी गाडीसमोर उभी राहिली. दादा आणि मी इतका जोरात ओरडलो की तो आवाज, ती भीती, तो क्षण आजही विसरलो नाही. गाडी तिच्या जवळ येईपर्यंत ती आम्हाला नुसती पाहत होती. दादाला कसलेच भान राहिले नव्हते. त्याने गाडी एक्सिलेट केली आणि जोरात घेतली. आम्ही सगळे देवाला प्रार्थना करत होतो. मी गाडीतल्या गणपतीच्या लहान मूर्तीला हातात घट्ट धरले होते. ताईचे घर येईपर्यंत दादा भलताच घाबरला होता. आई झालेल्या प्रकाराबद्दल सगळ्यांना खूपच ओरडत होती. बाबाही जास्त काही बोलले नाहीत. एक क्षणी वाटून गेले की भीतीपोटी आईला काहीतरी होईल, पण गणपती बाप्पाची कृपा. आम्ही ताईकडे पोचलो. ताईकडे पूजा होती. आम्ही फ्रेश झालो. पूजा आटपली. मला अजूनही आठवते, दुपारी जेवल्यानंतर आम्हा दोघांना भयंकर ताप भरला होता. अचानक असे काय झाले याचे काय कारण उमगले नव्हते. आम्ही घडलेला प्रसंग ताई आणि जीजू यांना सांगितला.
अमावस्या असूनही आम्ही वेळेचं गांभीर्य लक्षात घेतलं नाही आणि त्यामुळेच हा विचित्र अनुभव वाट्याला आला असे वाटलं. त्यानंतर कधीही अमावस्या आली की अजूनही तो प्रसंग आठवतो आणि अंगावर काटा उभा राहतो. आजच्या काळात या गोष्टींवर विश्वास ठेवणे कठीणच, पण आम्ही जे अनुभवलं ते तर कधीच विसरू शकणार नाही. खरंच कधीही निसर्गाशी खेळू नये, कारण जर चांगल्या गोष्टी अस्तित्वात आहेत तशा वाईटही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की तुम्हाला कसारा घाट एक भयानक अनुभव ही भयकथा नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.